नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आवाज संगीत विद्यालयाचे विद्यार्थी आपणासमोर सादर करीत आहेत पोवाडा शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. ओम नमो जय श्री जगदंबे. ओम नमो जय श्री जगदंबे. नमन तुझ अंबे, करुणी प्रारंभे, करुणी प्रारंभे. मुजरा करी शिवाजी राजाला, हा
मुजरा करी शिवाजी राजाला, मुजरा करी शिवाजी राजाला,
मुजरा करी शिवाजी राजाला.
मुजरा करी शिवाजी राजाला, मुजरा करी शिवाजी राजाला.
शाहीर म्हणे द्यावं इकडं ध्यान,
शाहीर म्हणे द्यावं इकडं ध्यान,
शाहीर म्हणे द्यावं इकडं ध्यान.
शाहीर म्हणे द्यावं इकडं ध्यान.
शिवप्रभूंच गातो गुणगान जी जी,
शिवप्रभूंचं गातो गुणगान जी जी, शिवप्रभूंचं गातो गुणगान जी जी.
शिवबाच्या शौर्याच्या गाथा, शिवबाच्या शौर्याच्या गाथा सांगू किती आता, ऐकला असेल तुम्ही इतिहास,
ऐकला असेल तुम्ही इतिहास, ऐकला असेल तुम्ही इतिहास.
म्हणूनच पवाड केलंय खास.
म्हणूनच पवाड केलंय खास, म्हणूनच पवाड केलंय खास.
राजाला स्वराज्याचा होता ध्यास रजी.
राजाला स्वराज्याचा होता ध्यास राजी, राजाला स्वराज्याचा होता ध्यास राजी. जी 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 जी.
छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या शौर्याच्या गाथा आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. आणि याच शौर्यगाथेमधली महाराज दक्षिणेच्या दिग्विजय मोहिमेवर राज्याभिषेकानंतर घडलेला एक प्रसंग या पोवाड्याच्या माध्यमातून आपणा सर्वांना सांगतोय. नीट लक्ष देऊन ऐका. मावळा हरक निशंक, मावळा हरक निशंक, येसाजी कंक, हत्तीच बळ ज्याच्या अंगात,
हत्तीचं बळ ज्याच्या अंगात, हत्तीचं बळ ज्याच्या अंगात.
कुतुबशाह बोलला वेगळ्या ढंगात,
कुतुबशाह बोलला वेगळ्या ढंगात, कुतुबशाह बोलला वेगळ्या ढंगात.
हत्तीचा करेल काय निपात जी जी.
हत्तीचा करेल काय निपात जी जी, हत्तीचा करेल काय निपात जी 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 जी.
महाराज जेव्हा दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेवर कुतुबशहाच्या सोबत आक्रमणाला गेले होते, तेव्हा महाराज आणि महाराजांच्या मावळ्यांच्या सत्काराचा एक कार्यक्रम होता. महाराजांसोबत असणारे बरेच मावळे सडपातळ आणि काटक बांध्यांचे. या मावळ्यांना बघून कुतुबशहाला प्रश्न पडला, दक्षिणेचा दिग्विजय होणार? आणि म्हणून महाराजांना त्याने प्रश्न केला, महाराज, आपल्या मावळ्यांच्या पराक्रमाबद्दल आम्ही ऐकू ना, पण आपण मित्र, त्यामुळे लढण्याची संधी येणारच नाही. पण या मैदानात आपल्या मावळ्यांचा एखादा पराक्रम पाहण्याची संधी मिळाली तर बातच बनून जाईल. यावर महाराज म्हणाले, तुम्ही आमच्या मावळ्यांच्या शरीराकडे बघू नका. अहो, एक एक सर्वसामान्य मावळा हत्तीच्या ताकदीचा आहे आणि म्हणून संख्येनं 4 पट 8 पट असणाऱ्या गनिमाला आम्ही पळता भुई थोडी करतो. यावर कुतुबशाह म्हणाला, महाराज, आपल्या म्हणण्याला आमची संमती आहे आणि जर तुम्हाला असं वाटतंय की तुमचा मावळा हत्तीच्या ताकदीचा आहे तर त्याची हत्तीशी झुंज लावली तर? महाराज म्हणाले, आमच्या बोलात कुठेही कमतरता येणार नाही. आपणच परीक्षा घेऊन पहा, कोणताही मावळा निवडा, तुमचं म्हणणं तो पूर्ण करेल. आणि मग एवढं म्हणताच कुतुबशहानं भर दरबारात सर्व मावळ्यांवर एक कुत्सित नजर फिरवली आणि त्यानं एक कडकासा मावळा निवडला आणि त्या मावळ्याकडे बोट दाखवत विचारलं, <laughs> महाराज, हा मावळा देईल हत्तीशी झुंज? तेव्हा महाराज म्हणाले, अहो, तुमचा उन्मत्त हत्तीच काय, माझा हा मावळा इंद्राच्या ऐरावतालाही लोळण घालायला भाग पाडेल. त्या मावळ्याचं नाव होतं येसाजी कंक. पायदळातील तो मावळा अनेक मोहिमांमध्ये महाराजांसोबत होता आणि त्याच्या पराक्रमाची महती महाराजांना माहिती होती, म्हणूनच त्याला दिग्विजयाच्या मोहिमेत महाराजांनी सहभागी केलं होतं. धन्याचा शब्द राखण्यासाठी येसाजी कंक मैदानात उतरला. कुतुबशहाने एक भला मोठा एक धिप्पाड जंगली हत्ती आणि तोही भरपूर दारू पाजलेला येसाजीच्या झुंजीसाठी आणून मैदानात उभा केला. इशारा होताच माहुताने मध्यधुंद बेफाम असा तो अफाट ताकदीचा हत्ती येसाजीच्या अंगावर सोडून दिला.
अंगावर धावत येणाऱ्या हत्तीला पाहून येसाजीनं थोडं पळण्याचं नाटक केलं. लोकांना वाटलं येसाजी घाबरला, येसाजी पळाला. पण येसाजीनं पुढच्या क्षणाला आपला मोहरा वळवला. झटकन एका बाजूला फिरून विजेच्या वेगानं त्याने हत्तीचा रोख बदलला. आता मात्र चित्र उलट झालं. वेगाने आलेला हत्ती आपला वेग नियंत्रित न करू शकल्यामुळे तसाच पुढे गेला आणि येसाजी त्याच्या मागं जाऊन उभा राहिला. हत्ती पुढे गेल्यावर वळण्या अगोदरच येसाजीने हत्तीचा पाठलाग करून त्याचं शेपूट पकडलं. येसाजीनं हत्तीचं शेपूट एवढ्या जोरदार आणि घट्टपणे पकडलं होतं की प्रसंगी हत्तीचं शेपूट तुटल, पण येसाजीची मिठी मात्र सुटणार नाही. येसाजीच्या हातातून शेपूट सोडवण्यासाठी आणि येसाजीला आपल्या पायाखाली घेण्यासाठी हत्ती बेचैन झाला होता. तो जागेवरच गरागरा फिरू लागला, पण येसाजी पाठ सोडत नव्हता. विशेष म्हणजे येसाजी हत्तीच्या मागच्या पायावर अधूनमधून लाथा मारत होता आणि हत्तीला चवताळायला भाग पाडत होता. हत्ती काय असतो हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे आणि या ताकदवान प्राण्याची सगळ्यात मोठी कमजोरी म्हणजे त्याला पाटकन जागेवर वळता येत नाही. आणि दुसरी आश्चर्याची गोष्ट मोठी की एवढ्या मोठ्या ताकदवान प्राण्याला मागच्या पायानं साधी लाथ देखील मारता येत नाही आणि पाय झटकता बी येत नाही. गनिमी काव्यात तरबेज असणाऱ्या महाराजांच्या मावळ्यांच्या शत्रूच्या कमजोरीवर नेमकं लक्ष असायचं. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असं उगाच म्हटलं जात नाही. तासभर हत्ती गरागरा फिरून वैतागला आणि सोंड वर करून थकून भागून पुढं सरकला. हत्तीनं वर केलेली सोंड खाली येण्याच्या अगोदर एका क्षणात तलवारीचा एक जोरदार घाव त्याच्या सोंडेवर टाकून एका घावात सोंडेचे दोन तुकडे झाले. हत्ती जागेवर लोळत पडला आणि काही वेळातच गतप्राण झाला. कुतुबशहाच्या वेड्या हट्टापायी एका निरपराध हत्तीचा जीव गेला होता, परंतु महाराजांचा एक एक मावळा, एक एक शिलेदार हत्तीच्या ताकदीचाच असतो हे मात्र कुतुबशहानं तिथं अनुभवलं. आणि दख्खनचं राज्य शिवाजी महाराजांच्या हातात सुरक्षित राहू शकतं याची खात्री त्याला पटली. त्यानं कधी मराठ्यांबरोबर तह मोडण्याची हिंमतच केली नाही. उलट वेळोवेळी मराठ्यांकडे सलोखा कसा राहील, संबंध कायम कसे करता येतील याकडे लक्ष दिले. आणि म्हणून महाराजांकडून शिकण्यासारखी एक गोष्ट म्हणजे यशस्वी व्हायचं असेल तर माणसं चांगली निवडावी लागतात. येसाजी कंक, तानाजी मालुसरे आणि बाजी प्रभू देशपांड्यांसारखी. अंगी अंगी असे उद्योजकता, अंगी अंगी असे उद्योजकता, काय करू शकता जिंकुनी सत्ता. विस्तारा कशी पुढे न्यावी,
विस्तारा कशी पुढे न्यावी, विस्तारा कशी पुढे न्यावी,
कशी ती टिकवून ठेवावी,
कशी ती टिकवून ठेवावी, कशी ती टिकवून ठेवावी.
माणसं कशी जोडावी रजी जी.
माणसा कशी जोडावी जी जी, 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 माणसा कशी जोडावी जी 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 जी।